नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय हा तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं असा असणार आहे. बघा, तुमच्या ज्या आरोग्य समस्या आहेत किंवा तुमच्या ज्या आरोग्य प्रश्न आहेत या संदर्भात कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जे प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नांची उत्तरं देणारा आजचा हा व्हिडिओ असणार आहे. मागच्या एक आठ दहा दिवसांमध्ये आपण वातासंदर्भात दोन व्हिडिओ केले होते की वाताचे आजार कुठले कुठले असतात, मग आमवात असेल, संधिवात असेल, मणक्यांचे आजार असतील, तर या संदर्भात काय उपाययोजना करता येईल, होम रेमेडी, घरगुती उपचार काही करता येतील का, या संदर्भात दोन व्हिडिओ केले होते. आणि त्या व्हिडिओच्या खाली तुम्ही मला हे व्हिडिओ खूप आवडलेले आहेत, या व्हिडिओचा तुम्हाला खूप चांगला उपयोग होतोय असं कळवलं होतं आणि त्याचबरोबर काही प्रश्नसुद्धा सांगितले विचारलेले आहेत. तर आता त्यातल्या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं आपण कमेंटमध्ये प्रश्न आला रे आला की त्याला शक्य तितक्या लवकर उत्तर देण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतो. परंतु प्रश्न काही प्रश्न असे आहेत की ज्यांची खरं तर सविस्तर उत्तरं ही अशी टाईप करून किंवा लिहून पाठवण्यापेक्षा, लिहून देण्यापेक्षा सविस्तर बोलून देणं अधिक योग्य वाटलं. तसंच असे काही प्रश्न होते की फक्त त्या प्रश्नकर्त्यासाठीच नाही तर इतर लोकांसाठी सुद्धा त्याची जी माहिती असणं आवश्यक होतं, तर ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी ह्या उद्देशाने आजचा हा व्हिडिओ असणार आहे किंवा ह्या उद्देशाने तुम्ही जे प्रश्न विचारले त्यांचं सिलेक्शन केलेलं आहे. तर त्यातला एक पहिला प्रश्न आहे, प्रश्न खूप चांगला आहे. प्रश्न असा विचारला आहे की वर्षा ऋतूमध्ये म्हणजे पावसाळ्यामध्ये वात वाढू नये म्हणून आहार काय असला पाहिजे. तर आता बघा, वर्षा ऋतू असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. पहिली गोष्ट तर ह्या ऋतूमध्ये वात वाढलेला असतो, निसर्गतः सगळ्यांच्याच शरीरामध्ये ह्या ऋतूमध्ये वात वाढलेला असतो. आणि दुसरी गोष्ट ती म्हणजे ह्या ऋतूमध्ये अग्निमांद्य असतं, सगळ्यांचाच शरीरातला जो अग्नी आहे, जी पचनशक्ती आहे ती मंद झालेली असते. थोडक्यात आपली जी डायजेस्टिव्ह पॉवर आहे ती थोडीशी कमी झालेली असते, आपलं जे डायजेशन आहे ते मंदावलेलं असतं. तर ह्या दोन गोष्टींचा अंदाज घेऊन किंवा ह्या दोन गोष्टी गृहीत धरून आपल्याला वर्षा ऋतूमधला आपला जो आहार आहे तो असला पाहिजे. मग आता कसा असला पाहिजे, तर बघा, वात वाढलेला आहे त्या अर्थी आयुर्वेदीय ग्रंथकारांनी असं सांगितलेलं आहे की ह्या ऋतूमध्ये तुम्ही तुमचा आहार हा उष्ण आणि स्निग्ध ठेवला पाहिजे. आता इथे उष्ण आहार घ्यायचा आहे म्हणजे नेमकं काय करायचं आहे, मग गरम प्रकृती किंवा गरम पडतील असे पदार्थ खायचेत का ज्याच्याने शरीरातली उष्णता वाढून जाईल, तर असं अपेक्षित नाही आहे. हां, आता समजा चहा करताय तिथे आलं टाकलं किंवा गॅसेस झालेले तर ओवा जिऱ्याचा काढा घेतला, इथपर्यंत उष्ण पदार्थ खाणं अपेक्षित आहे, नाही असं नाही. परंतु जे तुम्ही पदार्थ खाल, जो काही तुम्ही आहार घ्याल, मग ते भाजी असेल किंवा कालवण असेल किंवा तुमची भाकरी असेल, चपाती असेल, भात असेल, वरण असेल, हे सगळं हे तुम्ही गरमागरम खाल्लं पाहिजे. हे थंड झालेलं शिळं असं खाऊ नये, विशेषतः ते पावसाळ्यात बिलकुल खाऊ नये असं आयुर्वेदीय ग्रंथकारांनी सांगितलेलं आहे. आणि त्यामुळंच त्यांनी असं सांगितलं की तुमचा आहार हा उष्ण असला पाहिजे, म्हणजे गरम गरम जेवलं पाहिजे. तसंच ह्या ऋतूमध्ये पावसाळ्यामध्ये जेव्हा खूप ढग आलेले आहेत, खूप वातावरण गारेगार झालेलं आहे, तर ह्या ऋतूमध्ये उष्ण आहार म्हणून तुम्ही गरम पाणी पिणं हे सुद्धा अवलंबलं पाहिजे. विशेषतः जेवताना जर गरम पाणी घेतलं तर फार उत्तम. आणि दुसरी गोष्ट सांगितलेली की आहार स्निग्ध असला पाहिजे. मग स्निग्ध असला पाहिजे म्हणजे काय, तर आपल्या आहारामध्ये तेलाचा आणि तुपाचा आवर्जून समावेश असला पाहिजे. म्हणजे समजा पिठलं बनवलेलं आहे, म्हणजे बेसन बनवलेलं आहे, तर त्यामध्ये कच्चं तेल घेणं असेल किंवा मग तुमचे सकाळी दूध आणि तूप घेण्याच्या संदर्भाने आपण मागे एक व्हिडिओ केला होता, तर ते ह्या ऋतूमध्ये तर आवर्जून घेतलंच पाहिजे. कारण का या ऋतूमध्ये रुक्षता ऑलरेडी वाढलेली आहे आणि आता थंड गुणाने वात प्रकोप झालेला आहे, वात वाढलेला आहे, त्यामुळे जे काही आजार होणार आहेत ते ह्या वाताला धरून होणार आहेत आणि म्हणून आपल्याला उष्ण आणि स्निग्ध अशी आहाराची योजना आपल्याला केली पाहिजे. दुसरं असं की जर तुम्ही वर्षा ऋतुचर्या बघितली तर वर्षा ऋतुचर्येमध्ये म्हणजे पावसाळ्याची ऋतुचर्या कशी असावी याच्यात असं सांगितलंय की ह्या ऋतूमध्ये प्रामुख्याने तुमच्या आहारामध्ये युष म्हणजे वेगवेगळ्या डाळींची जी कढणं आहेत त्यांचा समावेश केला पाहिजे. आयुर्वेदाने त्यांना युष अशी संज्ञा दिलेली आहे. हे युष कशाचे बनतात तर डाळींचे बनतात. डाळींचे जे कढणं असतात त्यांना युष असं म्हटलं जातं. आता कढण कसं करायचं हे बहुतेकांना माहिती आहे, त्यामुळे त्याविषयी इथे आता सविस्तर सांगत नाही. पण हे जे युष आहेत वेगवेगळ्या, उडीद डाळीचं असेल, मूग डाळीचं असेल किंवा मग अजून कुठलं समजा कुळीथ वगैरे हुलग्यांचं असेल, तर ही जी सगळी युष आहेत, हे जे सगळे युष कढणं आहेत, हे कढणं वातानुलोमक सांगितलेले आहेत, म्हणजे हे वाताचा नाश करणार आहेत असं सांगितलेलं आहे. आणि त्यांचा अजून एक एक्स्ट्रा बेनिफिट आहे तो असा की ही सगळी युष ही अग्निवर्धक आहेत. म्हणजे आपल्याला ह्या ऋतूमध्ये जो अग्नी मंद झालेला आहे, भूक नाही आहे, पचनशक्ती मंदावलेली आहे, तर अशा वेळी एखाद्या जेवणाच्या वेळी जेवणाच्या ऐवजी तुम्ही नुसतं डाळीचं कढण जरी घेतलं तरीसुद्धा ते आरोग्यदायक असणार आहे असं आयुर्वेदाने वर्षा ऋतूच्या ऋतुचर्येमध्येच सांगितलेलं आहे. मग आता ह्या ऋतूमध्ये काय खाऊ नये असं काही सांगितलेलं आहे का, तर निश्चितपणे सांगितलेलं आहे. एक शब्द असा आलेला आहे वर्षा ऋतुचर्येमध्ये की जे काही तुम्ही खाल ते त्याने क्लेद वाढणार नाही अशा पद्धतीने तुमचा आहार असला पाहिजे. क्लेद म्हणजे काय, तर नको तेवढा चिकटपणा. बघा, स्निग्धता पाहिजे पण चिकटपणा नको आहे. म्हणजे काय, तर शरीरामध्ये आधीच वात वाढलेला आहे, त्या वाताला ह्या चिकटपणाचा अवरोध येऊ शकतो. एक उदाहरण घेऊयात, कोणते पदार्थ असे आहेत की जे क्लेद शरीरामध्ये वाढवू शकतात, तर दह्यासारखा पदार्थ आहे, बासुंदीसारखा एखादा जड पदार्थ आहे किंवा गुळासारखा पदार्थ आहे की जो शरीरात खूप क्लेद वाढवतो, किंवा पनीरसारखा एखादा पदार्थ आहे. तर हे जे पदार्थ आहेत हे पचायला पण जड आहेत आणि ते शरीरामध्ये क्लेद म्हणजे चिकटपणा, चिकटा वाढवणारे आहेत, तर त्याने आपल्या शरीरामध्ये वाताचा अडथळा निर्माण होऊ शकतो. तर त्यामुळे ह्या ऋतूमध्ये क्लेद वाढणार नाही असा आहार घ्या असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. मग आता जनरली कसा आहार घेतला पाहिजे, तर बघा ह्या ऋतूमध्ये जनरली फळभाज्या खाव्यात, ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी खावी, क्वचित कधीतरी गव्हाची चपाती खाल्ली हरकत नाही, परंतु शक्यतो अग्निमंद आहे त्यामुळे ज्वारी किंवा बाजरी खावी. ज्यांना गव्हाची सवय आहे त्यांनी गहू खायलाही हरकत नाही. आता भात खायचा आहे की नाही असाही प्रश्न असतो. तर बघा, भाताचं असं आहे की भात पचवण्यासाठी आपण जनरली करतोय काय की सगळं जेवण होऊ देतो आणि मग शेवटी भात खातो. जर तुम्हाला भात खायचा असेल तर तुम्ही खाऊ शकता, फक्त तो खाताना जेवणाच्या आधी खावा, म्हणजे त्याचं व्यवस्थित पचन होतं आणि अति आहार होत नाही. आणि शिवाय तुम्ही जो भात करताय त्याचा जो तांदूळ आहे तो तांदूळ नवीन तांदूळ असणार नाही याची अवश्य दक्षता घ्या. तो तांदूळ जुना तांदूळच असला पाहिजे तर तो व्यवस्थित पचणार आहे, नाही तर तो तांदूळसुद्धा आपल्या शरीरामध्ये क्लेद वाढवणार आहे. आता समजा तुमच्याकडे जुना तांदूळ नसेल, नवीनच तांदूळ असेल किंवा तांदूळ कसा आहे माहितीच नाही आहे, तर काय करायचं, तर तांदूळ हा भात बनवण्यापूर्वी किंचित भाजून घ्यायचा आहे आणि मग त्याचा भात बनवायचा आहे. असं केलं तरीसुद्धा त्या भाताने क्लेद वाढणार नाही आणि तो भात आपण जेवणाच्या सुरुवातीला घ्यायचा आहे. त्यामुळे भात खाऊ शकता, फळभाज्या खाऊ शकता, गव्हाची चपाती पण खाऊ शकता, फुलके खाऊ शकता, ज्वारी बाजरीची भाकरी खाऊ शकता. तर अशा पद्धतीने तुमचा आहार असला पाहिजे. फक्त काळजी काय घ्यायची, हा सगळा आहार उष्ण असला पाहिजे आणि स्निग्ध असला पाहिजे. म्हणजे भाजी बनवलेली त्यात थोडंसं कच्चं तेल किंवा तूप हे आवर्जून ह्या ऋतूमध्ये टाकायचं. आणि मग आता पालेभाज्यांचं काय, तुम्ही जर फळभाज्या खा असं सांगितले, पालेभाज्यांचं काय, तर बघा आयुर्वेदानुसार तसंही पालेभाज्यांना फारसं वेटेज किंवा फारसं त्याचं पालेभाज्यांचे फार फायदे आहेत असं आयुर्वेदाने कुठेही सांगितलेलं नाही आहे. उलट जर तुम्हाला पालेभाजीपेक्षा फळभाजी खाता येत असेल तर प्रेफर आहे, पण जर तुम्हाला पालेभाज्या खायच्याच असतील तर त्या खाताना आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की त्या भरपूर तेलात किंवा भरपूर तुपात परतून मग खाल्ल्या पाहिजे, तर त्यांचं व्यवस्थित पचन होणार आहे, त्यांच्यापासून दोष निर्माण होणार नाहीत. पुढच्या प्रश्नाकडे जाण्यापूर्वी जर तुम्हाला आयुर्वेदामध्ये किंवा आरोग्यविषयक माहिती जाणून घेण्यामध्ये इंटरेस्ट असेल तर हा चॅनल लगेच सबस्क्राईब करा. तसंच त्याच्या शेजारचं ते जे घंटीचं बटन आहे ते सुद्धा अवश्य दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ किंवा नवीन काही माहिती आली की त्याचा मेसेज तुम्हाला येईल. पुढचा एक प्रश्न असा विचारलेला आहे की डॉक्टर माझं H L A B twenty seven positive आलेलं आहे, ब्लड रिपोर्ट असा सांगतोय, तर आता ह्या आजारासाठी काही उपाय आहेत का? तर बघा बाकीच्यांसाठी सांगतो की ही टेस्ट पॉझिटिव्ह कधी येते किंवा येऊ शकते किंवा ही टेस्ट पॉझिटिव्ह आल्यानंतर त्रास काय असतो, तर बऱ्याचदा इथे सांधे सुजलेले असतात, सांधे दुखत असतात, हालचाली करताना प्रचंड वेदना होतात सांध्यांमध्ये आणि आपल्या ज्या हालचाली आहेत त्या नियंत्रित होऊन जातात, रिस्ट्रिक्टेड होऊन जातात. एवढा स्टिफनेस किंवा कडकपणा त्या सांध्यांमध्ये आलेला असतो, सूज पण असते. बऱ्याचदा R A test positive आलेली असू शकते किंवा अँकिलॉजिंग स्पॉन्डिलॉसिस असतं, त्याच्यामध्ये सुद्धा ही H L A B twenty seven he test positive येते आणि मग सांगितलं जातं की तुम्हाला विशिष्ट प्रकारचा एक वाताचा आजार आहे. बऱ्याचदा याला आमवात आहे असंही म्हटलं जातं. तर आमवात ही मुळात आयुर्वेदीय संकल्पना आहे. आमवातामध्ये सुद्धा तुमचे जे काही सांधे असतात हे सुजलेले असतात आणि सगळी जी काही लक्षणं आहेत मी आत्ता सांगितली ही आमवातामध्ये दिसतात. आणि विशेषतः संचारी वेदना म्हणजे काय, आज एक गुडघा दुखतोय, परवा घोटा दुखेल किंवा दोन महिन्याने अजून कुठला सांधा पकडेल, ही आमवाताची सर्वसाधारण जी काही सिम्पटम्स किंवा लक्षणं असतात ती अशी असतात. आता याच्यामध्ये जर तुमचं एखाद्या पेशंटचं H L A B twenty seven positive आलेलं असू द्या किंवा R A test positive आलेली असू द्या, जेव्हा आपण आयुर्वेदीय पद्धतीने इथे हिस्ट्री घेतो तेव्हा जर आपलं निदान हा आमवात आहे असं झालं तर निश्चितपणे ह्या आमवाताला आयुर्वेदामध्ये ट्रीटमेंट आहे. आयुर्वेदाने फक्त हां आता आमवातामध्ये आणि इतर सा समजा संधिवात आहे याच्यामध्ये फरक काय? संधिवातामध्ये पण सांधे दुखतात, आमवातामध्ये पण सांधे दुखतात, मग दोन्हींमध्ये फरक काय? तर दोन्हींमध्ये एक महत्त्वाचा फरक आहे. जेव्हा संधिवातामध्ये समजा एखाद्याचा गुडघा दुखत असेल, अगदी तिथे सूज असेल, तरीसुद्धा तेल लावल्यानंतर तिथे आराम मिळतो. हा आराम आमवातात मिळेलच याची खात्री नाही. तसंच बऱ्याच वेळेला तर आराम मिळण्याच्या ऐवजी तो सांधा अजून सुजतो, अजून दुखू लागतो तेल लावल्यानंतर. तर हे जे आहे हे आमवाताचं लक्षण आहे, कारण इथे फक्त वात वाढलेला नसतो तर इथे त्या वाताबरोबर आम वाढलेला असतो आणि ह्या आमाला हे तेल चालत नाही किंवा ते तेल तिथे पचत नाही आणि मग तो सांधा अजून सुजतो. हा एक बेसिक फरक संधिवात आणि आमवातामध्ये आहे. मग आता आमवाताला काय करायचं आहे, तर फक्त आमवात जर असेल आणि तेल लावून जर उपशय म्हणजे आराम मिळत नसेल तर तिथे तेल न लावता फक्त कोरडा शेक घ्यायला सांगितलं. कोरडा शेक म्हणजे काय, आपण त्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की वाळू गरम करून शेकणं असेल किंवा वीट गरम करून त्याने शेकणं असेल तर तसं आपण करू शकतो. कोरड्या शेकाने आमवातामध्ये चांगला फरक पडतो. आणि दुसरा एक अतिशय चांगला उपाय आयुर्वेदाने सांगितलेला आहे तो असा की आयुर्वेद म्हणतोय आमवात गजेंद्रस्य शरीरवनचारिणा एकमेवाग्रणीर्हंती एरंड स्नेह केसरी. म्हणजे काय, तर शरीरात हा आमवात रूपी जो हत्ती घुसलेला आहे त्याला पिटाळण्यासाठी, त्याचा नियं त्याला नियंत्रणात आणण्यासाठी एरंड स्नेह केसरी म्हणजे एरंड तेलासारखा एखादा सिंह लागणार आहे. म्हणजे काय, तर आमवातामध्ये एरंड तेल हे एक उत्तम प्रकारचं औषध आहे. आता एरंड तेल या विषयावरती आपण सविस्तर माहिती कधीतरी पुन्हा पुढे बघूयात. तसंच आमवात या विषयावरती सुद्धा पुढे एखादा व्हिडिओ आपण बनवूयात, कारण आमवात हा तसा खूप मोठा विषय आहे. याच्यामध्ये H L A B twenty seven positive असू शकतं, नसू शकतं, R A test positive असू शकते, नसू पण शकते. पण जर आमवात असेल तर काय काय ट्रीटमेंट करायची, आयुर्वेदाने याची सविस्तर चिकित्सा वर्णन केलेली आहे. आणि आमवात बरा होतो का, तर हो, आयुर्वेदाने सांगितलेलं आहे की कष्टाने का होईना पण आमवात हा बरा होऊ शकतो. त्यामुळे याची होम रेमेडीज काय आहेत आणि याच्यावर ट्रीटमेंट काय केली जाते या संदर्भात आपण सविस्तर पुढे कधीतरी पाहूया. निवडलेला तिसरा प्रश्न असा आहे की तिथं असं विचारलं आहे की मी रोज सकाळी लिंबू पाणी घेतो किंवा घेते तर ते योग्य आहे का? तर आता ह्या प्रश्नामध्ये मला हे नाही कळालं की हे लिंबू पाणी रोज सकाळी ते का घ्यायचं आणि कशासाठी घेतलं जातं. बरेच पेशंट घेतात, नाही असं नाही, बरेच लोकं घेतात, पण लिंबू पाणी का घ्यायचं? बऱ्याच जण असं म्हणतात की व्हिटॅमिन सीसाठी आम्ही ते रोज घेतो. आता मुळात तुमच्या शरीराला व्हिटॅमिन सीची कमतरता निर्माण झालेली आहे का हे आधी बघावं लागेल. तसंच व्हिटॅमिन सी हे वॉटर सोल्युबल आहे, म्हणजे ते पाण्यात विरघळणारं आहे. त्यामुळे जर त्याचं अतिरिक्त प्रमाण झालं शरीरामध्ये तर ते लघवी वाटे काढून टाकलं जातं, इथपर्यंत ठीक आहे.
परंतु इथे जर रेग्युलरली तुम्ही लिंबाचा असा वापर करत असाल तर व्हिटॅमिन सी एक वेळ आपल्या युरिनमधून बाहेर काढून टाकलं जाईल, परंतु लिंबू हा जो अम्लरस आहे लिंबाचा, ह्या अम्लरसाचा जर तुम्ही अतिरेक केला किंवा रोजच लिंबू घ्यायला सुरुवात केली आणि ते तुमच्या शरीराला जास्त होत असेल तर आयुर्वेदाने प्रत्येक रसाचे अतियोग सांगितलेले आहेत. मग त्याच्यामध्ये अम्लरस म्हणजे आंबट जो रस आहे किंवा आंबट जी चव आहे ते जर अतिप्रमाणात तुम्ही सेवन केलं तर काय होईल याचे सुद्धा गुणध याचे सुद्धा काही लक्षणं सांगितलेले आहेत. तर त्या लक्षणांमध्ये असं सांगितलंय, आंबट रसाच्या अतिसेवनामुळे अंगाला खाज येणे, रक्त कमी होणं, तोंडाला कोरड पडणे, सूज येणे, चक्कर येणे, जेवणानंतर जळजळ होणे, आंबट ढेकर येणे, शरीराची आग होणे, घोळणा फुटणे, हिरड्यांमधून रक्त येणे ही लक्षणं दिसू शकतात. त्यामुळे इथे विचारपूर्वक जर तुम्ही लिंबू पाणी रोज घेत असाल तर विचारपूर्वक घ्या की मुळात हे रोज घेण्याची आवश्यकता आहे का, कारण आयुर्वेदाने असं कुठेही सांगितलेलं नाही आहे की लिंबू खूप चांगलं असतं, तुम्ही लिंबू रोज घेतलं पाहिजे. हां, व्हिटॅमिन सीसाठी घेत असाल तर तिथे लिंबू हे द्रव्य किंवा हा पदार्थ सिलेक्ट करण्यापेक्षा मग आवळा का सिलेक्ट करत नाही आपण? आवळा रोज खाल्ल्याला चालणार आहे, कारण आवळा हा आम्लरस असा आहे की तो पित्तशामक सांगितलेला आहे, शिवाय तो रसायन सांगितलेला आहे. लिंबू हे रसायन सांगितलेलं नाही आहे, त्याच्यामुळे घेताना विचारपूर्वक घ्या की कशासाठी आपण घेतोय आणि गरज नसेल तर घेऊ नका. तुमचा पुढचा प्रश्न असा आहे की त्रिफळा चूर्ण रोज घेतलेलं चालतं का? आपल्या चॅनलवरती पोट साफ करण्याच्या संदर्भात एक व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओखाली ही कमेंट आलेली आहे की मी रोज त्रिफळा चूर्ण घेतोय किंवा घेते तर ते चालतं का, ते योग्य आहे का? तर बघा, आयुर्वेदाने त्रिफळा चूर्णाचं वर्णन करताना असं सांगितलेलं आहे की त्रिफळा हे सर्वोत्कृष्ट रसायन आहे. त्रिफला रसायन वरा असं सांगितलेलं आहे, सर्वोत्कृष्ट रसायन आहे. मग रसायनचा अर्थ काय, तर आपले जे काही सात धातू आहेत शरीरातले, सप्तधातू ज्यांनी आपलं शरीर बनलेलं आहे त्यांच्यासाठी त्रिफळा चांगला आहे. मग तुमच्या डोळ्यांसाठी चांगला आहे, केसांसाठी चांगला आहे, पचन संस्थेसाठी चांगला आहे, तुमच्या त्वचेसाठी चांगला आहे, सगळ्या गोष्टींसाठी त्रिफळा हा चांगलाच आहे. मग आता तो रोज घेतला तर चालतो का? तर याचं उत्तर असं आहे की हो, त्रिफळा रोज घेतला तर चालतो. फक्त आता प्रश्न असा आहे की जर तुम्ही त्रिफळा चूर्ण घेण्याचा तुमचा उद्देश फक्त पोट साफ करणं असा आहे तर मी इथं असं सजेस्ट करेल की तो तो तुम्ही रोज घेणार आहात तर इथे शरीरामध्ये अतिरिक्त कोरडेपणा वाढणार नाही याची काळजी घ्या आणि त्यासाठी त्रिफळा चूर्ण जर घेत असाल तर ते तुपातून आणि मधातून असं जर घेतलं तर ते जास्त योग्य राहील. तर थोडक्यात सांगायचं तर काय की त्रिफळा चूर्ण रोज घेतलेलं चालतं का, तर याचं एका वाक्यात उत्तर असं आहे की हो, त्रिफळा चूर्ण रोज घेतलं तर चालतं. आता ह्या त्रिफळा चूर्णाविषयी अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलवरती दोन व्हिडिओ आहेत की त्रिफळा कसा घ्यावा, कधी घ्यावा वगैरे, आणि तो कोणकोणत्या आजारांमध्ये चालतो, त्रिफळा चूर्ण आजारांचा त्रिफळा उडवणारा त्रिफळा या टायटलनी सुद्धा एक व्हिडिओ आहे. तर हे दोन्ही व्हिडिओ तुम्ही अवश्य तिथे जाऊन बघा. ह्या व्हिडिओतून तुम्हाला त्रिफळा चूर्णाविषयीचे तुमचे जे काही समज असतील किंवा तुमचे प्रश्न असतील त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला तिथे मिळतील. आणि आता आजच्या ह्या प्रश्नोत्तराच्या सेशनमधला शेवटचा प्रश्न प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. प्रश्न असा विचारलेला आहे की चिकनगुनियानंतर सांधेदुखीचा त्रास व्हायला लागलेला आहे, त्या संदर्भाने काही करता येईल का आणि असं का होतंय? तर आता बघा की चिकनगुनियानंतर सांधेदुखीचा त्रास असलेले किंवा त्रास सुरू झालेले आणि चिकनगुनिया बरा झाला आहे पण सांधेदुखी मात्र कायमची मागे लागलेली आहे असे अनेक पेशंट आत्तापर्यंत बघितलेले आहेत. आणि फक्त चिकनगुनियाच नाही तर शरीरामध्ये कुठलाही मोठा ताप येऊन गेल्यानंतर अशी परिस्थिती उद्भवू शकते. आत्ता रिसेंटली आपण कोविडचा काळ बघितला, ह्या कोविडच्या काळामध्ये ज्यांना कोविड इन्फेक्शन झाले त्यांच्यामध्ये सुद्धा नंतर कोविड बरा झाल्यानंतर सांधेदुखीचा त्रास वाढलेला आहे. विशेषतः तरुणांमध्ये एव्हियनसारखा अव्हॅस्क्युलर नेक्रोसिस म्हणजे खुब्याचा जो सांधा आहे या खुब्याचा सांधा तीव्रतेने तिथे वेदना होत आहेत, तो दुखतोय आणि आता त्याचं ऑपरेशन करावं लागेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. असे आजारसुद्धा वाढलेले आहेत. इव्हन दुसरे कुठले ताप येऊन गेल्यानंतर सुद्धा अशी परिस्थिती येऊ शकते, उद्भवू शकते. चिकनगुनियानंतर तर ती सर्रास दिसतेच आहे, आता कोविडनंतर सुद्धा दिसते आहे. तर याचं कारण काय असतं, तर याचं कारण आधी लक्षात घ्या. याचं कारण असं असतं की जेव्हा कुठला ताप शरीरामध्ये येतो आणि तो वाढतो, शरीरामध्ये आपल्या श- सगळ्या शरीरात दोष वाढलेले असतात आणि जर आपण ती दोष कमी करणारी ट्रीटमेंट न करता तिथे फक्त ताप कमी करणारी किंवा त्याचे जे सिम्पटम्स लक्षणं आहेत ती कमी करणारी ट्रीटमेंट केली तर हे दोष शरीरामध्ये तसेच राहतात, किंबहुना ते तसेच न राहता ते शरीरामध्ये अजून खोलपर्यंत जातात, ज्याला आयुर्वेदामध्ये आता दोष धातुगत झाले असं म्हणतात. म्हणजे ते आपल्या धातूंपर्यंत जातात आणि जर हे दोष आपल्या अस्थिमज्जा धातूपर्यंत गेले म्हणजे हाडांपर्यंत गेले, सांध्यांपर्यंत गेले तर अशा पद्धतीने सांधेदुखीचा त्रास सुरू होतो. आणि मग चिकनगुनिया बरा झालेला आहे, कोविड बरा झालेला आहे, परंतु करोना बरा झालेला आहे, परंतु इथे सांधेदुखीचा त्रास मात्र सुरू झालेला आहे, अशी परिस्थिती होऊ शकते. आता इथे नॉर्मल संधिवातामध्ये आणि ह्या अशा सांधेदुखीमध्ये काय फरक आहे, तर इथे फक्त संधिवाताची ट्रीटमेंट करून चालणार नाही, तर इथे तो जो ताप, ते जे दोष, ते दोष त्याचा जो परिणाम शरीरावरती किंवा सांध्यांवरती झालेला आहे, हाडांवरती झालेला आहे, ते दोष कमी करणारी किंवा ते दोष तिथून घालवणारी ट्रीटमेंट गरजेची आहे. आणि अशी ट्रीटमेंट आयुर्वेदाने वर्णन केलेली आहे. कारण हे काही फक्त चिकनगुनियानंतर नाही, मी मगाशी सांगितलं की कुठल्याही मोठ्या तापानंतर अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि आयुर्वेदाने याचं सुद्धा वर्णन केलेलं आहे की इथे काय ट्रीटमेंट दिली पाहिजे. त्यामुळे चिकनगुनियानंतर असा त्रास होऊ शकतो का, तर होऊ शकतो. त्याला कारण चिकनगुनिया आहे का, तर निश्चित आहे. आणि त्याला काही ट्रीटमेंट आहे का, तर निश्चितपणे आहे. फक्त आता इथे त्याचे घरगुती काही उपाय सांगत बसण्यापेक्षा घरगुती उपाय तुम्ही जे वाताचे उपाय आहेत ते करू शकता, नो डाऊट, त्याने पण आराम मिळणार आहे. पण हा आजार संपूर्णपणे घालवण्यासाठी त्याच्याकडे दुर्लक्ष न करता आपल्या जवळच्या आयुर्वेदिक डॉक्टरांना जर तुम्ही भेटलात तर निश्चितपणे चिकनगुनियानंतर असेल, कोविडनंतर असेल किंवा कुठल्याही मोठ्या तापानंतर झालेली सांधेदुखी ही बरी होऊ शकते, हे निश्चित.
तर मित्रांनो, मला माहिती आहे की प्रश्न खूप आहेत, सगळेच प्रश्न आपण घेऊ शकत नाहीत, पण अनेक प्रश्नांची उत्तरं किंवा बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं आपण कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करत असतो, इथून पुढेही करणार आहोत. आणि त्यातूनही असे काही प्रश्न असतील की जे इतरांच्याही उपयोगाचे असतील किंवा जिथे सविस्तर काही सांगायची गरज असेल तर ते पुन्हा घेतले जातीलच. तर आज इथे थांबतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि हो, हा चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केलेला तर चटकन पटकन करून टाका, कारण आयुर्वेदविषयक, आरोग्यविषयक नवनवीन वेगवेगळी आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणार जाऊ. खूप खूप धन्यवाद.